नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वळसंग पोस्ट ऑफिसमधील सहाय्यक पोस्ट मास्तर सिद्धेश्वर विठ्ठल जाधव, वय सत्तावन्न वर्षे, राहणार गणेशनगर, सोलापूर यांची पोस्टातील रोख रकमेचा अपहार केल्याप्रकरणी खटल्यात सोलापूर येथील सत्र न्यायालयाने अक्कलकोट न्यायालयाने दिलेली शिक्षा रद्द करून त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. याची हकीकत अशी की श्री सिद्धेश्वर विठ्ठल जाधव हे दिनांक तीस मे दोन हजार बारा रोजी वळसंग पोस्ट ऑफिसमध्ये सब पोस्टमास्टर या पदावर कार्यरत होते. दिवसभर काम पाहून पोस्ट ऑफिसच्या सर्व चाव्या दुसऱ्या स्टाफला दिल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चार्ज घेणाऱ्या अधिकाऱ्यांनी कॅशबॉक्सची तपासणी केली असता त्यामध्ये एकूण रक्कम एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये इतक्या रकमे इतक्या रकमेऐवजी रुपये एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सदुसष्ट इतकी रक्कम आढळली. त्यामुळे उर्वरित रकमेचा म्हणजेच सोळा हजार चारशे शहाऐंशी एवढ्या रकमेचा हिशोब लागत नव्हता. त्यामुळे सोलापूर येथील पोस्ट कार्यालयाने त्यांच्याविरुद्ध वळसंग पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली. त्यामध्ये गुन्हा दाखल होऊन तपास होऊन खटला दाखल करून त्यांना अक्कलकोट कोर्टाने अपहाराच्या गुन्ह्यासाठी एक वर्ष कैद व एक हजार रुपये दंडाची शिक्षा झाली होती. त्याविरुद्ध त्यांनी ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांच्यामार्फत सोलापूर येथील सत्र न्यायालयात अपील दाखल केले होते. त्याची सुनावणी होऊन त्यामध्ये पोस्ट मास्तरतर्फे असा युक्तिवाद केला की सदर प्रकरणात आरोपीचा अपहाराचा उद्देश दिसून येत नाही. फरक असलेली रक्कम पोस्ट ऑफिसने भरून घेतलेली आहे. हिशोबातील प्रत्येक तुटवडा हा अपहार असू शकत नाही. त्यामुळे आरोपीची शिक्षा रद्द करावी असा युक्तिवाद करण्यात आला. सदरचा युक्तिवाद विचारात घेऊन सत्र न्यायालयाने आरोपीचे अपील मंजूर करून कोर्टाने दिलेली शिक्षा रद्द करून आरोपी पोस्ट मास्तरची अपहाराच्या आरोपातून निर्दोष मुक्तता केली आहे. सदरकामी पोस्ट मास्तर तर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Gurudatt Borgaonkar, advocate Swapnil Sarbade, advocate Ranjit Chaudhari, advocate Pranav Upadhye तर सरकारतर्फे ॲडव्होकेट के ए बागल यांनी काम पाहिले.